दादा, मला ना मूर्ती हवी आहे. मूर्ती दाखवाल?
याला मूर्त्या दाखवा जरा.
हा दादा, दाखवतो. अच्छा, तुम्हाला बाप्पाच्या मूर्ती दाखवायच्या आहेत का? या, हे बघा, बाप्पाच्या इथे खूप साऱ्या मूर्ती आहेत. तुम्हाला यातली कोणती पसंत आली?
नाही हो, या नाही. या तर नेहमीसारख्याच आहेत. मला ना काहीतरी नवीन आणि मॉडर्न अशी मूर्ती दाखवा.
मॉडर्न आणि नवीन नेमकं म्हणजे काय?
मला ना काहीतरी ॲनिमी आणि कार्टून टाईप मूर्ती हवी आहे. किती छान वाटते ना? ती भेटेल मला?
नाही, आमच्याकडे ॲनिमे व कार्टूनच्या मूर्त्या तर नाहीत, परंतु सिंपल आणि साध्या मूर्त्या आहेत.
मग तुम्ही तशा मूर्त्या का नाही ठेवल्या? आत्ताचं जग किती पुढे गेलंय. सगळ्यांना तर तशाच मूर्त्या आवडतात ना?
जग मॉडर्न झालाय, परंतु आपली परंपरा आणि संस्कृती तर जुनीच आहे ना. आपण ती जपली पाहिजे. या मॉडर्नायझेशनच्या जगात आपल्याला बाप्पाला नवीन करण्याची गरज नाही. बाप्पा जेवढे सरळ व सिंपल असतात ना, तेवढे छान वाटतात. मग तुम्हाला सुद्धा सिंपल व साधी मूर्ती चालेल का?
हो, का नाही.
तुम्हाला ही मूर्ती चालेल?
हो, आवडेल.
ठीक आहे मूर्ती ना?
हो दादा, खूप आवडली.
हा दादा, हीच मूर्ती द्या मला.